शेंगोळे बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. ते आपण दोन वाटी घेणार आहोत. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्याच वाटीने आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं. तर इथे या ठिकाणी मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी बेसन आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला या पिठामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत, आपले बेसिक साधे मसाले रोजच्या वापरातले. सर्वात अगोदर चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमच लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता, आणि अर्धा चमच हळद, त्याचबरोबर कुटलेलं लसण आणि जिरं. हे सगळं आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि घट्टसर याचा उंडा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि घट्टसर उंडा मळून घ्यायचा आहे. एकदाच आपल्याला फार जास्त पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता या ठिकाणी मी पीठ मळून घेतलेलं आहे, घट्टसर असा उंडा बनवून घेतलेला आहे. आपल्याला ह्याच्यातलं पीठ थोडं थोडं घ्यायचं आहे आणि आपल्याला शेंगोळे बनवायचे आहेत. आपल्याला ह्या प्रकारे शेंगोळे बनवून घ्यायचे. तर या ठिकाणी सगळे शेंगोळे बनवून झालेले आहेत. तर आपण आता फोडणी करून घेऊया. या ठिकाणी मी दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडल्यानंतर लसण आणि जिरे. लसण परतल्यानंतर आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे.
छोटीशी आणि माहिती.
आपल्याला ह्याच्यामध्ये दुसरे कोणतेच मसाले टाकायचे नाही आहेत. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. या पाण्याला ढवळून घ्यायचं आहे आणि उकळी येऊ द्यायची आहे चांगली. आपल्याला पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. आपण झाकून ठेवूया आणि या ठिकाणी पाण्याला उकळी आलेली आहे. आपण ह्याच्यामध्ये एक एक करून शेंगोळे सोडून घेऊया. तर आपण ह्याच्यात शेंगोळे टाकून घेऊया सगळे. आता आपल्याला सगळे शेंगोळे शिजवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि छान शिजवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपले शेंगोळे शिजले आहेत, बघू शकता. तर या ठिकाणी आपले शेंगोळे बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.